तर मित्रांनो स्वागत आहे का पुन्हा मित्रांनो काजे बंधू फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. हो, तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा मित्रांनो, कारण की व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला असं काही सांगणार आहे ज्याने तुम्ही तुमचं मिरची उत्पादन जे आहे ते खूप प्रमाणात वाढवू शकता आणि जास्तीत जास्त मुनाफा तुम्ही बुक करू शकता. तो व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर आपण जी मागची पाचवी फवारणी केली होती तर झालं असं की तीन चार दिवस आपल्याला चांगला रिझल्ट त्याचा भेटला, पण नंतर वातावरण अजूनही खराब झालं, त्यामुळे खूप दड पडला, दड पडत होता, सकाळी खूप भयानक दड पडत होता, रात्री गरमी होत होती, दुपारी ऊन पडत होती. त्यामुळे वातावरणामध्ये फ्लक्च्युएशनमुळे आपल्या मिरची पिकावर जे आहे त्याच्यावर अळीचा प्रादुर्भाव खूप वाढला आहे. आणि थ्रिप्स तुम्ही फोटोमध्ये बघू शकता, थ्रिप्स बघा किती मोठा झालेला आहे, किती वयवय करत आहे तो थ्रिप्स, तो खूप मोठा झालेला आहे आणि त्यामुळे पण आपल्या मिरची पिकावर खूप मोठ्या प्रमाणात हा नुकसान करू शकतो. म्हणजे म्हणून याची त्वरित याला याचा बंदोबस्त करणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर त्यासाठी जो मी फवारा सांगणार आहे तर तो तुम्ही बिलकुल लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, कारण की हे कॉम्बिनेशन जे आहे ते खूप घातक कॉम्बिनेशन आहे. त्या थ्रिप्सचा झांगळबुट्टा झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो,
खाओ माँ कसम.
कारण की थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, माइट्स हे जे आहे हे आपल्या मिरची पिकावर खूप भयानक प्रमाणात नुकसान करतात मित्रांनो. आणि अळी पण जी आहे जे आपल्या मिरच्या लागलेल्या आहे संत्र्याच्या कंडिशनला ते पण खूप बेकार खातात मित्रांनो. तर त्यामुळे आपल्याला याचं त्वरित नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे आपण जो फवारा सांगत आहे मित्रांनो ते कॉम्बिनेशन जे आहे ते खूप जोरदार आहे मित्रांनो. तर कॉम्बिनेशन जे आहे मित्रांनो, तर तुम्हाला घ्यायचं आहे जंप, त्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला हरकुलस आणि त्याच्यासोबत घ्यायचा आहे सगळ्यात डेंजर लॅम्बडा सायपरमेथिन. तर हे जे तिन्ही औषध जे आहे ते इतके डेंजर आहे मित्रांनो की ते तुमची अळी, मावा, तुडतुडा असं झटपट खतमच करून टाकत मित्रांनो, ते येणारच नाही, त्याची सल्तनत पुरी खतम होऊन जाईल मित्रांनो. असा हा फवारा आहे मित्रांनो. तर जो फवारा जो आहे तो खूप जपून तुम्हाला मारायचा आहे आणि फवारा मारताना काळजी अशी घ्यायची आहे की तुम्हाला फवारा जो आहे तो रात्री चार म्हणजे सॉरी रात्री नाही दुपारी चारच्या नंतर घ्यायचा आहे, कारण की ही जी अळी आहे ही अळी दुपारी निघत नाही मित्रांनो. ही अळी जी आहे ती चारच्या नंतर जेव्हा कोवळी ऊन जेव्हा पडते किंवा रात्रीचा टाईम जेव्हा होतो मित्रांनो तेव्हा ही वयवय करायला सुरुवात करते मित्रांनो. चारच्या नंतर ही वयवय करायला सुरुवात करते.
तर म्हणून हिचा त्वरित तेव्हा चारच्या नंतर झांगळबुट्टा आपल्याला करायचा आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला जो आपण फवारा घेत आहे तो चारच्या नंतर घ्या किंवा सकाळी दहाच्या अंदर घ्या, म्हणजे हिचा जागेवरच झांगळबुट्टा होऊन राहणार मित्रांनो. तर लॅम्बडाचा आपल्याला डोस घ्यायचा आहे पंचवीस एम एल किंवा वीस एम एल तुम्ही घेऊ शकता, तुमच्या अडीच्या अकॉर्डिंग तुम्ही घ्या. हरकुलस जे आहे तर हरकुलसचा काही विषयच नाही आहे, हरकुलसचा डायरेक्ट पाऊच आहे, ते तुम्ही पाण्यात टाका, ते विरघळून जाणार. एक पाऊच एका वीस लिटरच्या पंपाला आपल्याला एक पाऊच टाकायचा आहे. आणि जंप जे आहे त्याचं प्रमाण तुम्ही एका पंपाला एक पुडीसुद्धा टाकू शकता किंवा एका पंप एका पुडीमध्ये तुम्ही दोन पंपेसुद्धा करू शकता. हे तुमच्यावर डिपेंड करते किंवा तुमचं जे झाड आहे, ज्या कंडिशनला तुमची झाड आहे किंवा रोग आहे त्या कंडिशनला तुम्ही ते वापरू शकता मित्रांनो. तर आमच्या मिरची पिकावर तर सध्या खूप मोठा तुडतुडा आहे, जाडा एकदम थ्रिप्स एकदम जाडा आहे. तुम्हाला डबल एकदा फोटो दाखवतो, तुम्ही बघा किती जाडा आहे हा, किती वयवय करून आला मित्रांनो. तर याला याचा त्वरित झांगळबुट्टा करणं आपल्याला गरजेचं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो जे तुम्हाला खत व्यवस्थापन जे सांगितलं आहे, तर आपण जे आहे खतामध्ये तेरा चाळीस तेरा घेतला आहे. हे खत जे आहे ते आपल्याला पडलं आहे दोनशे दहा रुपये पर के जीच्या हिशोबाने. आपण हे सोडत आहे आठ किलो दोन एकराला, म्हणजे प्रत्येक एकराला आपण चार किलो सोडत आहे ड्रिपच्या माध्यमातून. जे आपण जुगाड केलेला आहे तो जुगाड म्हणजे जे आपण पंपाच्या हिशोबाने आपण जे देतो, पंपाने जे देतो, जे जुगाड आपण बनवला आहे त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल एकदम स्वस्तात मस्त, तो आपल्या चॅनलवर आहे, तो जाऊन तुम्ही एकदा चेक करून घ्या. आणि तसंच आपण त्यांनीच आपण जे आहे ते खत सोडलेलं आहे आपल्या मिरची पिकाला, तर त्यामुळे आपल्या मिरचीला ते जे आहे कुठे पण खूप छान येणार आहे आणि त्याची वाढ पण खूप छान वाढणार आहे. हा जो फवारा आहे तो तुम्ही पण मला सांगा की बरोबर आहे की चुकलेला आहे, हे तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ज्यांना आपल्या किड्यांचा झांगडबुट्टा करायचा त्यांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो,
भाई ने बोला करने का तो करने का.
जे असेच माझ्यासारखे किड्यांचे झांगडबुट्टा करतात. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आपल्या कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओला लाईक करा आणि धन्यवाद जो तुम्ही सपोर्ट देता मित्रांनो, खूप धन्यवाद. तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पुन्हा एकदा. जय गजानन.